तर शेतकऱ्यांसाठी आता महत्त्वाची बातमी म्हणजे की बघा, पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील की ज्यामध्ये तुम्हाला असे सांगितले जाते की 40,000 हेक्टर पीक विमा मिळणार, पण सत्य माहिती जाणून घ्या का खरंच 40,000 मिळणार आहे. बघा, जिल्ह्याची यादी पण या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आज जिल्हा गणित आपण या ठिकाणी यादी पाहणार आहोत की नेमकं शेतकऱ्याला किती हेक्टर पीक विमा मिळणार, कोणकोणते जिल्ह्यांचा यादीमध्ये समावेश आहे आणि बघा महत्त्वाचे जे काय दोन काम आहे ते देखील शेतकऱ्याला करायचे आहे. बघा, महत्त्वाचे दोन काम जर शेतकऱ्यांनी केले तर शेतकऱ्याला पीक विमा मिळणार. बघा, तुम्ही जर या व्हिडिओचा छोटासा पॉईंट जर विसरला आणि ते जर दोन पॉईंट जर तुम्ही या ठिकाणी पूर्ण केले नाही तर तुम्हाला एक पण रुपया या ठिकाणी पीक विम्याचा मिळणार नाही. त्यामुळे या ठिकाणी एक एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. बघा, तर आता या जिल्ह्यांमधील शेतकऱ्याला पीक विमा जमा होणार आहे. बघा, तर मग आज या ठिकाणी तात्काळ मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिले आहे बँकांना की तात्काळ या ठिकाणी पीक विमा जमा करा. तर आपण यादी पाहूया की नेमकं कोणकोणत्या जिल्ह्यांना पीक विमा मिळणार आणि बघा ते दोन महत्त्वाच्या प्रोसेसही जाणून घेऊ. चला तर मग या ठिकाणी सुरू करूया व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, बघा 2022मध्ये बघा 2022मध्ये खूप पाऊस पडला तर काही ठिकाणी अजिबात पाऊस पडला नाही. बघा, त्यामुळे शेतकऱ्यांचे पीक खराब झाले. सरकारने नुकसान भरपाई देण्याचे वचनही दिले होते, पण खूप काळ गेला तरी देखील शेतकऱ्याला पैसे मिळालेले नाहीत. तुम्हाला पीक विमा मिळालेला नाही हे मला माहीत आहे. बघा, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्ज घ्यावं लागलं, काही मुलांचे शिक्षण थांबले तर काही आजाराकडे दुर्लक्ष करू लागले. म्हणजे बघा या ठिकाणी शेतकऱ्याकडे पैशाची कमतरता आली. बघा, तर मग ह्याच गोष्टीचा विचार करून मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी बँकांना आज आदेश दिलेले आहेत. तर बघा, आपण जाणून घेऊ की यादी कोणती आहे आणि महत्त्वाच्या त्या दोन प्रोसेस, तरच तुम्हाला पीक विमा मिळणार, नाहीतर तुम्हाला पीक विमा मिळू शकत नाही. त्या प्रोसेस महत्त्वाच्या जाणून घ्या. बघा, शेतकऱ्यांची प्रतीक्षा आणि आंदोलन. बघा, या ठिकाणी आंदोलनही झाले होते. या पैशांसाठी शेतकऱ्यांनी 3 वर्षे वाट पाहिली आहे. बघा, सरकारला आठवण करून देण्यासाठी काही शेतकऱ्यांनी आंदोलनही केली तरी पैसे मिळालेले नाहीत. बघा, शेतकरी नाराज झाले आणि त्यांना वाटलं की सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. बघा, तर असे नाही, आता तुम्हाला पीक विमा मिळणार, परंतु किती मिळणार ते देखील जाणून घ्या.
बघा, कोणती रक्कम मंजूर झाली हे पण शेतकऱ्याला माहीत पाहिजे. बघा, तर मग या ठिकाणी खालीलप्रमाणे रक्कम आहे. 2022 ते 2024साठी 2 कोटी 87 लाख रुपये हे या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी म्हणजे की देवेंद्र फडणवीसजींनी या ठिकाणी मंजूर केले आहे. 2023साठी बघा 181 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. रब्बी बघा, रब्बीचा जो काही विमा आहे 2023 आणि 24 63 कोटी रुपये मंजूर केले आहे. आणि खरीप 2024साठी बघा 2308 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले गेले आहे. बघा, तर मग एकूण रक्कम किती? बघा, 2852 कोटी एवढी रक्कम शेतकऱ्याला मिळणार आहे. परंतु यादी पाहूया. बघा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन. बघा, विमा कंपनीकडून वेळेत नुकसान न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पूर्णेच्या धारेरा काळे बघा व देऊळगाव दुधाळे बघा गावाजवळील गोदावरी नदीपात्रात जलसमाधी आंदोलन करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला होता. बघा, या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी पाठिंबा या ठिकाणी दिला. बघा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेने बघा शासनाला इशारा दिला की जर 15 एप्रिलपर्यंत विमा रक्कम मिळाली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात येईल. परंतु बघा, 15 एप्रिल तर कवाचे होऊन गेलं शेतकरी मित्रांनो, परंतु शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही. तर या ठिकाणी आता आजपासून या ठिकाणी मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर या ठिकाणी आपण यादी देखील पाहून घेऊ आणि महत्त्वाच्या प्रोसेसही पाहून घेऊ. तर मग शेतकऱ्याला पैसे किती मिळणार बघा, तर सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. एकूण 2555 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकायचे आहेत. हे पैसे 2022पासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळालेले नाही. खरीप 2022 रब्बी आणि 2023 खरीप 2023 आणि रब्बी 2023-24 या हंगामाचे नुकसान झालेल्या पिकांच्या समावेश आहे. तुम्हाला 3 वर्षापासून पीक विमा मिळालेला नाही. आता पात्र कोण आहे ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. बघा, पीक विमा योजना 2024साठी कोणकोणते शेतकरी पात्र? बघा, खरीप 2024मध्ये सुमारे 1 कोटी 71 लाख शेतकऱ्यांनी अर्ज केले होते. त्यातील 1 कोटी 65 लाख अर्ज मंजूर झाले. पण बघा, त्यातले फक्त 64 लाख शेतकरी योग्य बघा पात्र ठरले आहे. बघा, उर्वरित शेतकऱ्यांचे अर्ज काही कारणामुळे नाकारले गेले आहे. जे शेतकरी पात्र ठरले आहे त्यांना एकूण बघा 2308 कोटी रुपये या ठिकाणी मिळणार आहे. तर मग या ठिकाणी यादीत देखील पाहून घ्या. बघा, तर विमा कंपन्यांची काय भूमिका आहे? ही योजना भारतीय कृषी विमा कंपनी सांभाळते. सरकारने विमा कंपन्यांना 2852 कोटी रुपये देण्यास परवानगी दिली आहे. त्यामुळे आता विमा कंपन्यांची पैसे देण्याची तयारी सुरू झाली आहे. खरीप 2023 आणि खरीप 2024 या दोन्ही हंगामातील नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे.
तर मग शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघा तुम्हाला दोन महत्त्वाचे काम देखील जाणून घ्या जे की तुम्हाला करायचे आहेत. बघा तर मग शेतकरी मित्रांनो, यादी तुमच्या समोर आहे. बघा पहिला जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा. बघा स्थानिक नैसर्गिक आपत्ती बघा 7 कोटी 59 लाख रुपये मंजूर आणि काढणी पश्चात भरपाई 1 कोटी 12 लाख रुपये आणि एकूण भरपाई 8 कोटी 71 लाख रुपये. शॉर्टकटमध्ये सांगतो शेतकरी मित्रांनो. बघा तर कोल्हापूर जिल्ह्यासाठी या ठिकाणी सर्वाधिक भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्हा आहे सांगली जिल्हा. तर बघा सांगली जिल्ह्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती 2 कोटी 78 लाख रुपये बघा मंजूर. पीक कापणी प्रयोग 6 लाख रुपये, एकूण भरपाई 2 कोटी 85 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. बघा तर सांगली जिल्ह्यासाठी बघा शेतकऱ्यांसाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती कापणीसाठी एवढी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. तर बघा पुढील जिल्हा आहे सातारा जिल्हा. तर बघून घ्या. बघा पीक कापणी प्रयोग 4 कोटी 10 लाख रुपये या ठिकाणी साताऱ्यासाठी. आता बघा पुढील जे काय जिल्हा आहे बघा सोलापूर जिल्हा, पीक कापणी प्रयोग 95 लाख रुपये या ठिकाणी सोलापूरसाठी. बघा तर सोलापूर जिल्ह्यासाठी पीक कापणी प्रयोगाद्वारे झालेल्या नुकसानीसाठी 95 लाख रुपयांचे अनुदान मंजूर करण्यात आले. आता पुढील जिल्हा पहा. बघा नाशिक जिल्हा आहे पुढील जिल्हा, पीक कापणी प्रयोग सर्वात कमी रक्कम. बघा नाशिक जिल्ह्यासाठी सर्वात कमी रक्कम 3 लाख रुपयेच मंजूर करण्यात आलेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांच्या हिशाला काय किती कमी रक्कम येईल याचा जर विचार करा शेतकऱ्यांनी. बघा नाशिक जिल्ह्यातील पीक कापणी प्रयोग नुकसानीसाठी 3 लाख रुपयेच मंजूर करण्यात आलेले आहे. आणि बघा ही सर्वात या ठिकाणी कमी रक्कम आहे. पुढील जिल्हा आहे पुणे. तर बघा या ठिकाणी स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे 2 कोटी 89 लाख रुपये मंजूर. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे 2 कोटी 89 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत. बघा तर मग शेतकऱ्यांनी अनुदान खात्यावर पाडून घेण्यासाठी काय करावं बघा आणि दोन महत्त्वाच्या प्रोसेस जाणून घेऊ. आता खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, बँक खात्याची माहिती या ठिकाणी अद्ययावत ठेवावी. म्हणजे की बघा शेतकऱ्यांनी त्यांच्या बँक खात्याची जी काय माहिती आहे हे त्यांचं बँक खात्यात तपासून ठेवा की या ठिकाणी बरोबर सुरू आहे की नाही. बघा तर आधार संलग्नीकरण म्हणजे की बघा तुमचे आधार कार्डशी या ठिकाणी तुमचे बँक खाते लिंक पाहिजे तरच तुम्हाला पीक विमा मिळू शकतो. आता बघा शासकीय पोर्टलवर नोंदणी, शेतकऱ्यांनी संबंधित शासकीय पोर्टलवर नोंदणी करावी आणि त्याची माहिती या ठिकाणी जपून ठेवावी. बघा कागदपत्रे तयार ठेवणे. बघा तुम्हाला काही कागदपत्रे तयार देखील ठेवावे लागणार आहे. बघा पहिलं कागदपत्र म्हणजे की 7/12 8 पेरणी प्रमाणपत्र, जमिनीचा नकाशा इत्यादी माहिती तुमच्याकडे पाहिजे. बघा तर तुम्हाला काही शंका असेल तर पीक विमा कार्यालयाशी देखील तुम्ही संपर्क साधू शकतात. आता बघा महत्त्वाचे जे काय दोन प्रोसेस आहे त्या देखील जाणून घ्या, नाहीतर तुम्हाला पीक विमा मिळूच शकत नाही. इथं झाली जिल्हा यादी, परंतु शेतकरी मित्रांनो जाणून घ्या की या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाच्या दोन प्रोसेस म्हणजे की बघा, तुम्ही तक्रार दिली होती का? तक्रार दिली असतील तरच या ठिकाणी तुमच्या खात्यावर ही रक्कम येईल. बरं, हेक्टर किती मिळणार बघा, हे देखील जाणून घेऊ. बघा, अनेक अफवा उडत आहे की 22,000 मिळणार, 25,000 मिळणार, परंतु बघा तुम्ही जर कापूस, तूर असे मोठमोठे पिकं पीक विमा भरताना लिहिलेले असतील, बघा लिहिलेले असतील तर तुम्हाला 20 ते 30 हजार हेक्टर पीक विमा मिळू शकतो. परंतु जर तुम्ही ज्वारी, बाजरी काही असे छोटे छोटे पिकं जर लिहिलेले असतील पीक विम्याचा फॉर्म भरताना 2 वर्षात, तर तुम्हाला 4 ते 5 हजार रुपये अशी रक्कम मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.